सोलापूर विभागात धावणाऱ्या गाड्यांच्या सूचीमध्ये बदल. हुबळी रेल्वे क्षेत्रातील लचान तडवळ रेल्वे स्थानकाच्या दरम्यान झालेल्या ट्रॅक सेटलमेंटमुळे सोलापूर रेल्वे विभागात धावणाऱ्या गाड्यांच्या सूचीमध्ये दिनांक 25/9/2024, 26/9/2024 आणि 27/9/2024 रोजी बदल करण्यात आला आहे. सूचीमध्ये बदल झालेल्या गाड्यांचा तपशील असा: 11139 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस होसपेट एक्सप्रेस ही गाडी सोलापूर ते होसपेट दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. 11140 होसपेट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस एक्सप्रेस ही गाडी सोलापूर ते होसपेट दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. 17307 म्हैसूर बागलकोट एक्सप्रेस ही गाडी सोलापूर बागलकोट दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. 17308 बागलकोट म्हैसूर एक्सप्रेस ही गाडी सोलापूर बागलकोट दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. 16535 म्हैसूर पंढरपूर एक्सप्रेस ही गाडी विजापूर पंढरपूर दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. 16536 पंढरपूर म्हैसूर ही गाडी विजयपूर पंढरपूर दरम्यान अंशतः रद्द करण्यात आली आहे. 16218 साईनगर शिर्डी म्हैसूर या गाडीचा मार्ग परिवर्तन करून होटगी वाडी गुंटकल बेल्लारी मार्गे धावणार आहे. 11305 सोलापूर होसपेट ही गाडी दिनांक 26/9/2024 रोजी रद्द करण्यात आली आहे. 11306 होसपेट सोलापूर ही गाडी दिनांक 27/9/2024 रोजी रद्द करण्यात आली आहे. सोलापूर रेल्वे विभागानं या संदर्भात विशेष प्रयत्न करून प्रवाशांच्या सेवांची पूर्तता केली आहे. तरी प्रवाशांनी या गाड्यांच्या तपशिलात झालेला बदल लक्षात घेऊन आपला प्रवास निश्चित करावा, असं आवाहन सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी केलं आहे.